शासनाच्या आदेशानुसार एका तहसील कार्यालयाच्या आवारात फक्त एकच अधिकृत महा-ई-सेवा सुरू केंद्र करता येते. याबाबत 18 जुलै 2017 रोजी माहिती तंत्रज्ञान विभागाचा स्पष्ट शासन निर्णय आहे. पण नियम धाब्यावर बसवत तहसील कार्यालयाच्या आवारात आधीपासून असलेल्या केंद्राशिवाय अजून एक महा-ई-सेवा केंद्र सुरू करण्यात आलंय अशी माहिती मिळाली आहे. ही कृती केवळ शासन निर्णयाचं उल्लंघन नाही तर नागरिकांची थेट फसवणूक करणारी आहे. या संदर्भात मनोज जाधव यांनी तहसीलदार कार्यालय चिखली यांना लिखित निवेदन दिलंय आणि या प्रकरणाची चौकशी तसेच जबाबदारांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. निवेदनात प्रमुख तीन मागण्या करण्यात आल्या आहेत. तहसील कार्यालयात दुसरे केंद्र कोणाच्या आदेशावर सुरू झाले याची चौकशी करावी. शासन निर्णयाचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई व्हावी. नागरिकांची फसवणूक थांबवून केवळ अधिकृत केंद्रालाच परवानगी द्यावी. या संदर्भातील निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी बुलढाणा, प्रादेशिक अधिकारी अमरावती विभाग आणि महसूल विभाग यांनाही देण्यात येणार आहे. आता नागरिकांचा प्रश्न असा आहे की शासनाचे नियम मोडत असतील तर सामान्य जनतेला न्याय कुठे मिळणार? मित्रांनो, हा विषय गंभीर आहे. आपण सर्वांनी मिळून आवाज उठवला तरच जबाबदारांवर कारवाई होईल आणि नागरिकांची फसवणूक थांबेल.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.